नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक 10 बघा. करीमकडे 100 रुपयाच्या एक्स नोटा होत्या व 50 रुपयांच्या वाय नोटा होत्या. त्यातील त्याने 140 रुपये खर्च केले तर त्याच्याजवळ किती रुपये राहिले? तर त्याचा पर्याय क्रमांक येतो 1. प्रश्न क्रमांक 11, 5 ए बीचा घन छेद 7 बी गुणिले 14 बीचा चौथा घात छेद 60 ए वर्ग बी बरोबर किती? इथे उदाहरण सोडून दाखवले तुम्हाला, त्याचा पर्याय क्रमांक येतो 1. प्रश्न क्रमांक 12 बघा. 27 एचा वर्ग बी छेद 4 बीचा वर्ग ए वर्ग भागिले 15 ए बीचा वर्ग छेद 12 ए वर्ग बी वर्ग बरोबर किती? उदाहरण सोडवले, त्याचा पर्याय क्रमांक येतो उत्तराचा 1. 13 प्रश्न बघा. जर ए बरोबर एक्स, बी बरोबर एक्स वजा 5 आणि व सी बरोबर एक्स अधिक 3 असेल तर 3 ए अधिक 2 बी वजा 5 सीची किंमत काढा. उदाहरण सोडून दाखवलेलं आहे. पर्याय क्रमांक येतो 1, वजा 25 हे त्याचं उत्तर. इथे जास्त एक्सप्लेन कुठलेच प्रश्न केलेले नाही, कारण ते अगदीच सोपे असल्यामुळे एक्सप्लेनेशनची काही गरज आहे असं मला वाटत नाही, ते तुम्हाला सहज समजतायत. म्हणून फक्त एक प्रश्न कशा पद्धतीने सोडवले ते दाखवलेला आहे. क्रमांक 14 बघा. 0.7 अधिक 0.3 छेद 0.7चा वर्ग वजा 0.3चा वर्गची किंमत किती? आता इथे आपण ए बरोबर काय घेतले, 0.7 घेतलेत आणि बी बरोबर 0.3 घेतले आणि सूत्रात किमती ठेवून ए अधिक बी छेद ए वर्ग वजा बी वर्ग या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. त्याचा पर्याय क्रमांक येतो 1 छेद 0.4, पर्याय क्रमांक 1. 15 बघा. 4 एक्सचा वर्ग वाय गुणिले 7 एक्स वाय भागिले 56 एक्स वर्ग वाय वर्ग बरोबर किती? उदाहरण सोडवलेलं आहे. उत्तर येतं 1 छेद 2, पर्याय क्रमांक 2. 16 क्रमांकाचा प्रश्न बघा. जर एक्स बरोबर 1.1, वाय बरोबर 2.4 व झेड बरोबर 0.4 असेल तर 2 एक्स अधिक 3 वाय वजा 10 झेडचा वर्ग बरोबर किती?
उत्तर येते 7.8, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 17 बघा. एका आयताकृती खोलीची लांबी 2 एक्सचा चौथा घात अधिक वाय असून रुंदी 2 एक्स वाय आहे, तर त्या खोलीचे क्षेत्रफळ किती? आता क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. त्याप्रमाणे आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. त्याचा पर्याय क्रमांक येतो 4. प्रश्न क्रमांक 18 बघा. 4 ए अधिक बीची विरुद्ध संख्या व 5 ए वजा 2 बीची विरुद्ध संख्या यांची बेरीज किती? विरुद्ध म्हणजे काय करायचे? अधिकची वजाबाकी आणि वजाबाकीची अधिक चिन्ह बदलायचे. त्यानुसार हे उदाहरण आपल्याला सोडवायचे. ते सोडवले आपण. त्याचा पर्याय क्रमांक येतो 1, वजा 9 ए अधिक बी हे त्याचं उत्तर येते. 19 नंबरचा प्रश्न बघा. एका त्रिकोणाचा पाया 36 एक्स वर्ग वाय आणि उंची 5 एक्स वाय वर्ग आहे, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. त्रिकोणाच्या क्षेत्रफळामध्ये ह्या किमती ठेवल्या, उत्तर येते 90 एक्सचा घन वायचा घन, पर्याय क्रमांक 3.